Hello, good morning, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे 8 मार्च, जागतिक महिला दिन. तर माझ्या गोड मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जगभरातील लोक गेल्या शतकापासून 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतात. लैंगिक विषमता आणि भेदभावाबद्दल जागरूकता वाढवताना महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यासाठीचा आणि तो साजरा करण्यासाठीचा हा जागतिक महिला दिन दिवस साजरा करतात. तर महिला दिन विशेष ना गौरीच्या स्कूलमध्ये खूप मोठा असा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांचे पाद्यपूजन करण्यात येणार होते. सो ते ब्राह्मण लोकसुद्धा आले होते आणि सगळे एका लाईनमध्ये सगळे मुलं आणि म्हणजे मुली आणि एका रांगेमध्ये सगळ्या जण बायका बसल्या होत्या. सो त्यांचं पाद्यपूजन इकडं चालू झालं की तिकडं ब्राह्मण लोक ते मंत्र स्तोत्र सगळे चालू होतं, त्यांचं बोलणं खूप छान वाटलं. आणि हे शाळेतर्फे आणि त्यांनी ना खूप छान कार्यक्रम ठेवला होता, खूप छान वाटलं. आणि आजचा दिवस आम्ही अशा पद्धतीनं साजरा केलेला आहे. खूप छान गेला आमचा आजचा दिवस. तुमचा कशा पद्धतीनं गेला, तुम्ही कशा पद्धतीने साजरा केला ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. गौरीला एवढं काही पूजा वगैरे करणं एवढं काही माहिती नाही, पण तिला जसं जमेल तिनं तसं छान असं माझं पाद्यपूजा केलेलं आहे, माझं औक्षण केलेलं आहे, खूप छान केलेलं आहे. आणि शाळेतूनच दिवा आणि साखर वाटप करण्यात आली होती. घरून आपण काही थोडंसं तामण काही पूजेला लागणारं सर्व साहित्य घेऊन जायचं होतं, फक्त दिवा न्यायचा नव्हता, कारण त्यांनी काळजी घेऊनच असं केलं असेल कदाचित, कुणाला चटका वगैरे लागू नये म्हणून असं दिवा वगैरे नेला नव्हता. आणि छान असा कार्यक्रम झाला. नंतर मग मी गौरीचे सुद्धा पाय वगैरे धुतले, तिला पण हळदी कुंकू लावलं, तिला पण साखर चारलं, तिचं छान असं औक्षण करून घेतलं. तर खूप छान गेला आजचा दिवस. आणि गौरीच्या शाळेमध्ये ना रांगोळी आम्ही सकाळी सकाळी आलतो तेव्हा हे चालू होती काढायला, खूप छान रांगोळी काढली होती, तेव्हा अजून पूर्ण झालेली नव्हती, म्हणून मग मी येताना बाहेर पडताना रांगोळीचं शूट वगैरे घेतलेलं आहे. खूप सुंदर रांगोळीसुद्धा काढली होती, खूप छान गेला आमचा दिवस. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज आहे महिला दिन. तर माझ्या गोड मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर गौरीच्या शाळेत तुम्ही बघितलंच आता महिला दिन विशेष पाद्यपूजा ठेवली होती, कार्यक्रम मोठा होता. सो तिकडून आत्ताच आलेलो आहे, 9:15 वाजलेले आहेत. सकाळी लवकर गेलतो, 7लाच गेलो होतो. माझा स्वयंपाक वगैरे सगळं करून आवरून गेले होते, बाकीची कामं देवपूजा तेवढी राहिली होती, फक्त दिवा लावून गेले होते. आता मी चहा करते, जरा चहा घेते. आणि सकाळी काही चहा एवढा गडबडीत सकाळ सकाळी मी सकाळ सकाळी एवढा चहा. सो मी स्वयंपाक वगैरे करून ठेवता, मिस्टर आम्हा दोघींना सोडून आले गौरीच्या शाळेमध्ये. आम्ही दोघीच गेलो होतो आणि ते त्यांच्या त्यांच्या कामाला निघून गेलेत. तर आता ना वाजलेत बरोबर 9:20 झालेले आहेत. आता करायचं आहे मला चहा, जरा चहा घेते आणि मग देवपूजा करते.
तर या पुढचा व्हिडिओ काही मला शेअर नाही करता आला, कारण मी शूटच केले नाही, कारण माझ्या घरी पाहुणे आलते. पाहुणे म्हणजे की माझ्या मामाचा मुलगा आणि आमच्या शेजारचे काका आले होते. सो ते आले, त्यांचं चहा नाश्ता, ते बसले, गप्पा मारल्या थोडंसं, त्याच्यामुळं ते पुढचा व्हिडिओ शेअर केलेला नाही. तर मी मागच्या 15 दिवसापासून काही गोष्टी मागवल्या होत्या, ती एक एक येत होत्या. सो म्हणलं की त्या पूर्ण आल्यानंतरच तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या, म्हणून मी आज ते व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मिशोवरून हे मी मल्टी कलरचे वॅक्सचे दिवे मागवले होते. हे पूर्ण 40 दिव्यांचं पॅकेट आहे. असा आपल्या मार्केटमध्ये दिवा घ्यायला गेलं तर आमच्या इथं तर बरं का 10 रुपयाला देतात, तर मग ते मला नाही परवडत 10 रुपयाला एवढं आणून. आणि आता म्हटलं की ऑनलाईन मागवायचे, म्हणून मग मी मिशोवरून ऑनलाईन मागवलेले आहेत आणि खूप छान आहे दिवे, खूप वेळ चालतात. मी त्याच्यातला एक लावून बघितला होता गुरुवारी. आणि ह्याच्यामध्ये आहेत लेस की जे की मला आता वस्त्र वगैरे शिवते किंवा कवड्याचे दिवे बनवते, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे बनवते, तेव्हा मला ह्या लेसची गरज भासते. आणि हे लेस ना दुकानात गेलं तर इथं 10 रुपये मीटर देतात, तर ते खूपच महाग पडत होती. मग मला हे 3 ह्याचंच कॉम्बो पॅक होता. सो मी ते तिन्ही पण कलर लागतात मला, गोल्डन आहे, व्हाईट आहे, तर सिल्वर आणि असे 3 प्रकारचे कलर घेतलेले आहेत मी. सो ते लागतात मला. आणि ह्याच्यामध्ये आहे जे वॅक्सच्या दिवे ठेवण्याचं स्टँड आहे, जे की कवड्याच्या दिवेवर असंच दिवा वॅक्सचा ठेवला तर ते चिटकून वगैरे बसू नये म्हणून हे मी मागवलेलं आहे आणि हे छान वाटतं. आणि हे पण 12 आहेत ह्याच्यामध्ये, एका पॅकेटमध्ये 12 आहेत. हे सुद्धा मिशोवरूनच मागवलेलं आहे मी आणि खूप छान आलेलं आहे, डिझाईनसुद्धा खूपच सुंदर आहे. तर एक दिवा मी ठेवून दाखवते तुम्हाला कसं दिसतंय बघा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर हे बघा, हे असं दिसलेलं आहे. आणि जे काही मी कवड्याचे दिवे बनवलेले आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करीनच मी. तर हे सगळं त्याच्यासाठी साहित्य मागवलेलं आहे. आणि असं हे जर एक स्टँड घ्यायचं गेलं तर आमच्या इथं 20 रुपयाला आहे. सो ते काही मला महाग वाटलं म्हणून मी मिशोवरून मागवलेलं आहे. हे कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूपच आवडलं आहे आणि रिजनेबलसुद्धा आहे. आपण घेऊ शकतो मिशोवरून, काहीच फरक नाही, म्हणजे खूप छान आहे. आणि दुकानातले त्याची डिझाईन आपण कसं चॉईसनुसार, इथं पण चॉईसनुसार घेऊ शकतो, पण त्याची पण मला ही डिझाईन खूपच आवडली म्हणून मी घेतलेली आहे. आणि जी काही मी कवड्याचे दिवे बनवते, म्हणजे कवड्याच्या दिव्याचं स्टँड बनवते ठेवण्यासाठी, ते ज्यांच्या ज्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तशाच पद्धतीने बनवते, पण मी ओरिजिनल कवडी नाही वापरत, प्लॅस्टिकची कवडी वापरते. सो त्या कवडीच्या स्टँडसोबत हे एक वॅक्सचा दिवा आणि हे एक स्टँड असं मी त्याच्यासोबत फ्री देते असते. तर ते असं मागवलेलं होतं ते मिशोवरून आणि हे आमच्या इथल्या लोकल शॉपमधून घेतलेलं आहे, जे की आता आपला महाराजांचा प्रकट दिन येत आहे, पाडवा येत आहे, बरेचसे आपले मराठी सण आहेत आता. तर पाडव्याच्या सणानिमित्त मला ते घराचं दरवाजाचं तोरण बनवायचं आहे, त्याचीच काही आणलेले आहे. ते पण मी तोरण कसं बनवणार आहे किंवा कशी डिझाईन आहे ते पण मी तुमच्यासोबत पूर्ण झाल्यावर शेअर करीन. आणि आता आपली मशीनसुद्धा नीट करून आलेली आहे. तर महाराजांसाठी पण काही काही बनवायचं आहे, तर त्याच्यासाठीच हे सर्व साहित्य मी घेऊन आलेले आहे. जसे की महाराजांचे फेटे बनवते, त्याचं साहित्य माझं संपलं होतं, तो ते साहित्य मी घेऊन आलेले आहे. आता महाराजांचा प्रकट दिन येते, ज्यांना कुणाला फेटे वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही फेटे सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. आणि आता मशीनसुद्धा माझी नीट करून आलेली आहे, तर वस्त्रसुद्धा मी शिवायला परत अजून स्टार्ट केलेलं आहे. सो माझ्याकडनं हे मेजरिंग टेप मशीन नीट करायला देईपर्यंत होता आणि नंतर कुठं गायब झाला काही समजलं नाही, कारण गौरी खेळायला घेती, तिच्याकडून कुठं टाकला का गॅलरीतून खाली पडला ती सांगे नाही, मी ओरडेल वगैरे म्हणून. सो मग मी ही लोकल शॉपमधूनच हा घेतलेला आहे. 20 रुपयाला हा टेप दिलेला आहे मला त्यांनी. आणि हे जे काही साहित्य दिसतं आहे तुम्हाला डेकोरेशनचं, ते महाराजांच्या वस्त्रांचं आणि फेट्यांचं आहे. आणि जे ते गोंडे दिसतात ते मला तोरण बनवण्यासाठी मी आणलेलं आहे. सो हे आमच्या लोकल शॉपमधून आणलेलं आहे, इथल्या शॉपमधून, आणि जवळच आहे, जेवढं पाहिजे तेवढंच मी पटकन आणते असं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कुठली वस्तू जास्त आवडल्या. आणि यापुढचे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, खूप छान छान असे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.